श्री स्वामी समर्थ जय जय
श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा प्रचिती औरंगपूर ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर विज्ञानाला अध्यात्मिकचीही जोड हवी असते. तर अशाच एक स्मिता गलांडे यांना, ह्या राहणार सोलापूरच्या, तर त्यांना सहा वर्षापूर्वीपासूनचा थायरॉईडचा त्रास होता. बरेच त्यांनी दवाखाने केले, इलाज केले, कशानेच त्यांना फरक पडला नाही. तर त्यांनी आपला हा यूट्यूब चॅनल त्यांनी बघितला, तर तळे सरांचे व्हिडिओ बघितले, काही लोकांचे अनुभव बघितले आणि त्यांनी तळे सरांना संपर्क केला. तर त्या औरंगापूरला गेल्या आणि तळे सरांनी त्यांचा हात बघितला. हात बघून त्यांना स्वामी सेवा दिली. तर तळे सरांकडले जे औषध होतं ते दिलं. त्यांचा थायरॉईडचा सहा महिन्या सहा वर्षापूर्वीपासूनचा जो त्रास होता थायरॉईडचा, तो फक्त स्वामी सेवेने दोनच महिन्यात त्यांचा थायरॉईडचा त्रास पूर्णपणे निघून गेला. तर अशक्यही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी.